तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे रयत संपर्क केंद्राच्या वतीनं सुरू झालेल्या भुईमूग बियाणे वितरण प्रसंगी नागरिकांची तुफान गर्दी. येथील रयत संपर्क केंद्राच्या वतीनं सुरू झालेल्या भुईमूग बियाणे वितरण प्रसंगी नागरिकांची तुफान गर्दी झाल्यामुळे महिलांमध्ये चेंगराचेंगरी झाली. तसेच रांगेत उभारलेल्या महिला 3 फुटांच्या पायरीवरून खाली कोसळल्या. मात्र सुदैवाने या घटनेत कोणासही दुखापत झाली नाही. येथील अनेक संपर्क केंद्रातून भुईमूग बियाणे दाखल झाले आहेत. सोमवारपासून हे बियाणे वितरित केले जाणार आहेत. मात्र खरेदीसाठी सकाळपासूनच नागरिकांनी केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. बियाणांच्या तुलनेत खरेदीदार नागरिकांची गर्दी अधिक झाल्यामुळे केंद्रावर मोठा गोंधळ निर्माण झाला. नागरिकांना पांगवण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागलं. त्याचबरोबर गर्दीत चेंगराचेंगरी होऊन अनेक महिला 5 फूट पायरीवरून खाली कोसळल्या. मात्र सुदैवाने कोणासही दुखापत झाली नाही. तर सध्या रयत संपर्क केंद्रात संकरित जातीचे भुईमूग बियाणे 500 रुपयाला 30 किलो इतकं असून यापूर्वी 1800 बॅगांचं वितरण झालं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.